नमस्कार मित्रांनो, आपलं जेवण खाऊन झालंय आणि आपण मस्त निवांत आपलं म्हणजे व्हिडिओ एडिटच्या कामी लागलो होतो. बट माईक बी लावून आहे, सगळं लावून आहे आणि म्हणजे आपण आपल्या कामात मस्त चालू आहे आणि निवांत चालू आहे. बट तसंच काहीतरी तुम्हाला सांगावं म्हटलं की म्हणजे लोकांना हसण्यास मनाई नाही, तुम्ही हसा, बिंदास हसा. माझं सांगण्याचं मत आहे, तुम्हाला बी समोर जायचं आहे, तुम्हाला बी काही करायचं आहे जीवनात आणि काहीतरी घडवून आणायचं आहे. तर ठीक आहे, मी मागे राहिलो तरी चालेल, बट आता पण तुमच्याजवळ संधी आहे. माझं म्हणणं हे आहे की माझं सांगण्याचं कारण एवढंच आहे तात्पुरतंच की तुम्ही पण व्हिडिओ बनवा. माझं एक मत आहे, मी सांगत आहे, ॲडवाइस देऊन राहिलो तुम्हाला. सध्या हा जर व्हिडिओ तुम्ही काही दिवसानंतर किंवा काही वर्षानंतर बघाल तर पस्तावाल. माझं सांगणं आहे की तुम्ही व्हिडिओ बनवा आतापासून. मग म्हणा नको का भाऊनं सांगितलं होतं आणि आम्ही भाऊनं सांगितलेलं ऐकलं नाही, मग म्हणू नको पस्तावा. म्हणून मी आताच तुम्हाला सांगत आहे की तुम्ही बी आता सुरू करा, म्हणजे समोर जाऊन तुम्हाला फायदा होईल या गोष्टीचा. बट ऐकणं नाही ऐकणं तुमचं काम आहे. चला तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये हेच सांगणं होतं की तुम्ही पण व्हिडिओ बनवा. आणि हा आपला सेटअप टाइम आहे, ही आपली रूम आहे, हे आपलं किचन आहे इथंच, आणि इथंच आपला कूलर, बेड सारं इथंच आहे. काहीच नाही, काही 10 रूम लागत नाही, काही एडिटिंग रूम स्पेशल लागत नाही, काहीच नाही, काहीच नाही, सगळं इथं आहे आपलं. पुरं एकदम निवांत चाललंय. म्हणून कसं तसं चल होऊ दे. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये हेच सांगणं आहे की तुम्ही पण व्हिडिओ बनवा, तुम्ही पण समोर जा. अरे माझं नाही चाललं पण तुमचं चालणार, 100% चालणार. म्हणून मी सांगत आहे की तुम्ही बनवा आणि समोर जा. माझा आवाज नाही निघत, माझा आवाज तोतडा आहे, माझं बोलणं तोतडा आहे आणि बहुत काही तोतडा आहे. म्हणून त्याच्याकरता तुम्ही बनवा. आणि मी तुम्हाला सांगतो, माझं ऐका, तुम्ही चालू करा आतापासून. जसा बी ते जे बी आहे तुमचे टॅलेंट दाखवून आणा, बाहेर लोकांसमोर आणा, लपवून नको ठेवा. काही ना काही असेल तुमच्यात, लपून असेल, लोकांना दाखवा. लोकांना काय राजू कलाकार काय करत होता, दोन गोट्या घेऊन वाजवलं बस झाला तो फिल्म. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की तुम्ही काही ना काही सांगा आणि काही ना काही दाखवा त्यांना, लोकांना म्हणजे माहीत होईल. भाऊन म्हणा नको सांगलं नव्हतं. हा व्हिडिओ किती वर्षानंतर तुम्ही बघाल. आता रात्रीचे 10 वाजत आहे, मी एकटा व्हिडिओ बनवत आहे, इथं कोणी आहे नाही माझ्या सोबतीला. म्हटलं तुम्हाला थोडं इंट्रॅक्शन द्यावं. लोकांना सोडून द्या, लोक हसतेच, लोक काही जेवण आणून देणार नाही तुमच्या घरी, आणि लोक काही पोचणार नाही. उद्या तुमच्या आई बाबा तब्येत बिघडली दवाखान्यात ते बी येणार नाही, फक्त कोणाला बोलतील हो बरं झालं, असं झालं तसं झालं, तर त्यांच्याकडे लक्ष नको देऊ.